कोरेगावात स्मार्ट मीटर सक्तीविरोधात वीज ग्राहकांचा संताप. कार्यकारी अभियंत्यांच्या उपस्थितीत बैठक होईपर्यंत एकही मीटर बसवू देणार नाही, महेश बर्गे यांचा इशारा. कोरेगाव शहर व परिसरातील वीज ग्राहकांवर स्मार्ट मीटर बसवण्याची सक्ती सुरू असल्याच्या निषेधार्थ गुरुवारी सकाळी 11:30 वाजण्याच्या सुमारास महावितरण कंपनीच्या कोरेगाव येथील उपविभागीय कार्यालयात तीव्र आंदोलन झाले. सातारा विभागाचे कार्यकारी अभियंता डॉक्टर अमित बारटक्के यांच्या उपस्थितीत नगरपंचायत कार्यालयात बैठक झाल्याशिवाय कोरेगाव शहर व परिसरात एकही स्मार्ट मीटर बसवू दिला जाणार नाही, असा ठाम इशारा माजी नगरसेवक महेश साहेबराव बर्गे यांनी यावेळी दिला. महावितरण कंपनीने सर्वसामान्य गोरगरीब वीज ग्राहकांचा अंत पाहू नये, अन्यथा स्मार्ट मीटर बदलण्यासाठी येणाऱ्या जनमित्रांसह खाजगी कंपनीच्या कर्मचाऱ्यांना चांगला धडा शिकवला जाईल, असा इशाराही त्यांनी दिला. कोरेगाव नगरपंचायतीच्या डिसेंबर महिन्यात झालेल्या मासिक सभेत स्मार्ट मीटर न बसवण्याबाबत एकमुखी ठराव मंजूर करण्यात आला असून त्याची प्रत महावितरण कंपनीत देण्यात आली आहे. या संदर्भात महसूल प्रशासनालाही सविस्तर निवेदन देण्यात आले असतानाही कोरेगावचे कार्यकारी अभियंता प्रदीप निकम हे आपल्या अधीनस्थ अभियंते व जलमित्र यांना दररोज टार्गेट देऊन जबरदस्तीने स्मार्ट मीटर बदलण्यास भाग पाडत असल्याचा आरोप आंदोलकांनी केला. यामुळे संतप्त झालेल्या वीज ग्राहकांनी महेश बर्गे यांच्या नेतृत्वाखाली उपविभागीय कार्यालयात धडक दिली. या आंदोलनात राजेंद्र पारखी सर, गिरीश बर्गे, ललित इंगळे, अमोल बर्गे, महेश शिंदे, शौकत शिकलगार, प्रकाश गुरव, विकास भोसले, रामचंद्र माने, सागर खारगे, शौकतभाई शिकलगार यांच्यासह मोठ्या संख्येने महिला वीज ग्राहक सहभागी झाल्या. उपस्थित नागरिकांनी उपकार्यकारी अभियंता निकम यांना जाब विचारत प्रश्नांची सरबत्ती केली. यावेळी आंदोलकांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागपूर हिवाळी अधिवेशनात घरगुती वीज ग्राहकांचे मीटर स्मार्ट मीटरमध्ये रूपांतर केले जाणार नाही असा शब्द दिल्याचा संदर्भ दिला. असे असतानाही कोरेगावात जबरदस्तीने स्मार्ट मीटर लादले जात असल्याने ग्राहकांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. याच्या निषेधात नागरिकांनी अभिनव पद्धतीने आंदोलन करत प्रशासनाला धारेवर धरले.
एवढीच आमची विनंती.